पावसामध्ये मीटिंगमध्ये होतो. ट्रस्टी सुद्धा कोणी बाहेर आले नाही. ट्रस्टीचे बाहेर मीटिंगसाठी म्हणजे कोणीच आले नाही. ते म्हणले मंदिरात सुद्धा. नंतर मग आम्हाला काही कालावधीने मंदिरात घेतलं आणि काही म्हणजे ट्रस्टीची लोक आम्हाला अशी म्हणली का तुमची मुलं इंग्लिश मिडियमला टाका, इंग्लिश मिडियमला टाका.
हॅलो, नंतर नंतर फोन करतो.
म्हणजे आता आम्ही पूर्ण शेतकरी वर्ग आहे. या शेतकरी वर्गाचं कसं काय इंग्लिश मिडियमला लाख लाख रुपये वर्षाला फी असते, लाखाच्या पुढे पण जाती. कसं काय आम्ही ट्रस्टीमध्ये टाकायचं, इंग्लिश मिडियमला हे करायचं, अशी ट्रस्टीची हे म्हणतात.
हे कोणते ट्रस्टी बोलले तुम्हाला?
ट्रस्टीचे म्हणजे तिथं ना सगळी होती तिथं ट्रस्टीची लोक,
तुम्हाला असं कोण म्हणलं इथलं काढा आणि इंग्लिश मीडियममध्ये टाका?
ट्रस्टीचे अध्यक्ष वगैरे सगळे म्हणले.
कोण म्हटलं नक्की?
रमेश हांडे.
कधी म्हटले? किती दिवस झाले?
आम्ही इथून शाळेच्या मिटिंगसाठी ट्रस्टी म्हणजे पालकांची मिटिंग ट्रस्टीमध्ये गेली, त्यावेळेस हे काम सुरू करायचं होतं, शाळेचं काम सुरू करायचं होतं, त्यावेळेस आम्ही गेलेलो.
त्यावेळी रमेश हांडे तुम्हाला म्हटलं इथले मुलं काढा आणि इंग्लिश मीडियम टाका.
हां हां.
बरं, तुम्ही सरपंच आहेत ना?
नाही, आम्ही सरपंच नाही, मी पालक आहे.
सरपंच.